लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातून कोण किती मतांनी जिंकलं ते आज आपण पाहूयात. अकोला लोकसभामधून भाजपचे अनुप धोत्रे यांना एकूण मत आहेत चार लाख सत्तावन्न हजार तीस मतं आणि काँग्रेसचे अभय पाटील यांना मिळाले आहेत चार लाख सोळा हजार चारशे चार मतं. भाजपचे अनुप धोत्रे हे चाळीस हजार सहाशे सव्वीस मतांनी विजयी झाले आहेत. अमरावती लोकसभेत काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांना एकूण मत मिळाले आहेत पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकाहत्तर आणि भाजपच्या नवनीत राणा यांना मतं मिळाली आहेत पाच लाख सहा हजार पाचशे चाळीस मतं. तर यामध्ये एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी बळवंत वानखेडे यांचा विजय झाला आहे. औरंगाबाद लोकसभेतून शिंदे गटाचे संदीपराव भुमरे यांना एकूण मतं आहेत चार लाख शहात्तर हजार एकशे तीस आणि ए I am I एमचे इम्तियाज जलील यांना एकूण मतं आहेत तीन लाख एक्केचाळीस हजार चारशे ऐंशी. संदीपराव भुमरे यांचा एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांनी विजय झाला आहे. बारामती लोकसभेतून sharad pawar गटाच्या सुप्रिया सुळे यांना एकूण मतं आहेत सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा आणि सुनेत्रा पवार या अजित पवारच्या गटातून आहेत, त्यांना मत आहेत पाच लाख त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणऐंशी. sharad pawar गटाच्या सुप्रिया सुळे यांचा एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मतांनी विजय झाला आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या पंकजा मुंडे यांना एकूण मत आहेत सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव आणि sharad pawar गटाचे बजरंग सोनवणे यांना एकूण मत आहेत सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास. sharad pawar गटाचे बजरंग सोनवणे यांचा फक्त सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी विजय झाला आहे. भंडारा गोंदिया लोकसभेतून काँग्रेसचे प्रशांत पडोळे यांना एकूण मतं आहेत पाच लाख सत्याऐंशी हजार चारशे तेरा आणि सुनील मेंढे जे भाजपचे आहेत त्यांच्याकडे एकूण मतं आहेत पाच लाख पन्नास हजार तेहतीस. काँग्रेसचे प्रशांत पडोळे यांचे सदोतीस हजार तीनशे ऐंशी मतांनी विजय झाला आहे. भिवंडी लोकसभेतून sharad pawar गटाचे बाळ्यामामा यांना एकूण मतं मिळाली चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट आणि भाजपचे कपिल पाटील यांना एकूण मतं मिळालेली आहेत चार लाख तेहतीस हजार तीनशे त्रेचाळीस. तर यामध्ये sharad pawar गटाचे बाळ्यामामा यांचा सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांनी विजय झाला आहे. बुलढाणा लोकसभेतून शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांना एकूण मतं मिळाले आहेत तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट आणि उद्धव ठाकरे गटाचे नेते नरेंद्र खेडेकर यांना एकूण मतं मिळाले आहेत तीन लाख वीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी. तर यामध्ये शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांचा एकूण एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी विजय झाला आहे. चंद्रपूर लोकसभेतून काँग्रेसचे उमेदवार प्रतिभा धानोरकर यांना एकूण मतं आहेत सात लाख अठरा हजार चारशे दहा आणि भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांना एकूण मतं आहेत चार लाख अठ्ठावन्न हजार चार. तर यामध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांचा दोन लाख साठ हजार चारशे सहा मतांनी विजय झाला आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या शोभा बचाव यांना एकूण पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मतं मिळाली आहेत. तर भाजपचे सुभाष भामरे यांना पाच लाख ऐंशी हजार पस्तीस मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये काँग्रेसच्या शोभा बचाव यांचा तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजय झाला आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून sharad pawar गटाचे भास्कर भगरे यांना एकूण पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस मतं मिळाली आहेत. तर भाजपच्या भारती पवार यांना चार लाख चौसष्ट हजार एकशे चाळीस मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये sharad pawar गटाचे भास्कर भगरे यांना एक लाख तेरा हजार एकशे नव्याण्णव मतांनी विजय झाला आहे.
गडचिरोली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे नामदेव किरसन यांना एकूण मतं मिळालेली आहेत सहा लाख सतरा हजार सातशे ब्याण्णव आणि भाजपचे उमेदवार अशोक नेते यांना चार लाख शहात्तर हजार शहाण्णव मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये काँग्रेसचे नामदेव किरसन यांचा एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे शहाण्णव मतांनी विजय झाला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे धैर्यशील माने यांना एकूण पाच लाख वीस हजार एकशे नव्वद मतं मिळाली आहेत. तर ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांना पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये शिंदे गटाचे धैर्यशील माने यांना तेरा हजार चारशे सव्वीस मतं जास्त मिळून त्यांचा विजय झाला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे नागेश आष्टीकर पाटील यांना एकूण मतं मिळालेली आहेत चार लाख ब्याण्णव हजार पाचशे पस्तीस आणि शिंदे गटाचे बाबूराव कदम यांना एकूण मतं मिळालेली आहेत तीन लाख त्र्याऐंशी हजार नऊशे तेहतीस. तर यामध्ये ठाकरे गटाचे नागेश आष्टीकर पाटील यांचा एक लाख आठ हजार सहाशे दोन मतांनी विजय झाला आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या स्मिता वाघ यांना सहा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे अठ्ठावीस मतं मिळालेली आहेत. तर ठाकरे गटाचे करण पाटील यांना चार लाख बावीस हजार आठशे चौतीस मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये भाजपच्या स्मिता वाघ यांना दोन लाख एकावन्न हजार पाचशे चौऱ्याण्णव जास्त मतं मिळालेली आहेत आणि त्यांचा विजय झाला आहे. जालना लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे नेते कल्याण काळे यांना एकूण सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव मतं मिळालेली आहेत. तर भाजपचे रावसाहेब दानवे यांना चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये काँग्रेसचे कल्याण काळे यांना एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न जास्त मतं मिळाले असून त्यांचा विजय झाला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे यांना पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस मतं मिळालेली आहेत. तर ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांना एकूण मतं तीन लाख ऐंशी हजार चारशे ब्याण्णव मिळालेली आहेत. तर यामध्ये शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे यांना दोन लाख नऊ हजार एकशे चव्वेचाळीस जास्त मतं मिळून त्यांचा विजय झाला आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे छत्रपती शाहू शहाजी यांना सात लाख चोपन्न हजार पाचशे बावीस मतं मिळाली आहेत. तर शिंदे गटाचे संजय मंडलिक यांना पाच लाख नव्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये काँग्रेसचे छत्रपती शाहू महाराज यांनी एक लाख चोपन्न हजार नऊशे चौसष्टची लीड घेऊन त्यांचा विजय झाला आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार शिवाजी कलागे यांना सहा लाख नऊ हजार एकवीस मतं मिळालेली आहेत. तर भाजपचे सुधाकर शृंगारे यांना पाच लाख सत्तेचाळीस हजार एकशे चाळीस मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये काँग्रेसचे नेते शिवाजी कलागे यांना एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मतं मिळून त्यांचा विजय झाला आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून sharad pawar gataचे धैर्यशील मोहिते पाटील यांना सहा लाख बावीस हजार दोनशे तेरा मतं मिळालेली आहेत. तर भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाच लाख एक हजार तीनशे शहात्तर मतं मिळाली आहेत. तर यामध्ये sharad pawar gataचे धैर्यशील मोहिते पाटील यांना एक लाख एकवीस हजार आठशे सदतीस मतं जास्त मिळून त्यांचा विजय झाला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे श्रीरंग आप्पा बारणे यांना सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस मतं मिळालेली आहेत. तर ठाकरे गटाचे संजोग वाघेरे यांना पाच लाख शहाण्णव हजार दोनशे सतरा मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये शिंदे गटाचे श्रीरंग आप्पा बारणे यांचा एकूण शहाण्णव हजार सहाशे पंधरा मतांनी विजय झाला आहे. मुंबई नॉर्थ सेंट्रल लोकसभेतून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांना चार लाख पंचेचाळीस हजार पाचशे पंचेचाळीस मतं मिळालेली आहेत.
तर भाजपचे उज्ज्वल निकम यांना एकूण चार लाख एकोणतीस हजार एकतीस मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांना सोळा हजार पाचशे चौदा जास्त मतं मिळून त्यांचा विजय झाला आहे. मुंबई नॉर्थ ईस्ट लोकसभेतून ठाकरे गटाचे संजय दिना पाटील यांना चार लाख पन्नास हजार नऊशे चौतीस मतं मिळालेली आहेत. तर भाजपचे मिहीर कोटेचा यांना एकूण चार लाख एकवीस हजार शहात्तर मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये ठाकरे गटाचे संजय दिना पाटील यांना एकूण एकोणतीस हजार आठशे एकसष्ट जास्त मतांनी विजय मिळालेला आहे. मुंबई नॉर्थ वेस्ट लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांना चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव मतं मिळालेली आहेत. तर शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांना चार लाख बावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांचा फक्त अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला आहे. मुंबई नॉर्थ लोकसभा मतदारसंघातून भाजपचे पियुष गोयल यांना सहा लाख ऐंशी हजार एकशे शेहेचाळीस मतं मिळाले आहेत. तर काँग्रेसचे भूषण पाटील यांना तीन लाख बावीस हजार पाचशे अडतीस मतं मिळाले आहेत. तर यामध्ये भाजपचे पियुष गोयल यांना एकूण तीन लाख सत्तावन्न हजार सहाशे आठ मतांनी विजय झाला आहे. मुंबई साऊथ सेंट्रल लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे अनिल देसाई यांना तीन लाख पंच्याण्णव हजार एकशे अडतीस मतं मिळालेली आहेत. तर शिंदे गटाचे राहुल शेवाळे यांना तीन लाख एक्केचाळीस हजार सातशे चोपन्न मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये ठाकरे गटाचे अनिल देसाई यांचा त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी विजय झाला आहे. मुंबई साऊथ लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांना तीन लाख पंच्याण्णव हजार सहाशे पंचावन्न मतं मिळालेली आहेत. तर शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांना तीन लाख बेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांचा बावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर मतांनी विजय झाला आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे नितीन गडकरी यांना सहा लाख पंचावन्न हजार सत्तावीस मतं मिळाले आहेत. तर काँग्रेसचे विकास ठाकरे यांना पाच लाख सतरा हजार चारशे चोवीस मतं मिळाले आहेत. तर यामध्ये भाजपचे नितीन गडकरी यांचा एक लाख सदतीस हजार सहाशे तीन मतांनी विजय झाला आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे बलवंतराव चव्हाण यांना एकूण पाच लाख अठ्ठावीस हजार आठशे चौऱ्याण्णव मतं मिळाले आहेत. तर भाजपचे प्रतापराव चिखलीकर यांना चार लाख एकोणसत्तर हजार चारशे बावन्न मतं मिळाले आहेत. तर यामध्ये काँग्रेसचे बलवंतराव चव्हाण यांचा एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस मतांनी विजय झाला आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे गोपाल पडवी यांना सात लाख पंचेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मतं मिळालेली आहेत. तर भाजपच्या हिना गावित यांना पाच लाख शहाऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये काँग्रेसचे गोपाल पडवी यांचा एक लाख एकोणसाठ हजार एकशे वीस मतांनी विजय झाला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांना सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस मतं मिळालेले आहेत. तर शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांना एकूण चार लाख चोपन्न हजार सातशे अठ्ठावीस मतं मिळाले आहेत. तर यामध्ये उद्धव ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांचा एक लाख बासष्ट हजार एक मतांनी विजय झाला आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे ओमप्रकाश निंबाळकर यांना एकूण सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बावन्न मतं मिळालेले आहेत. तर ajit pawar गटाच्या अर्चना पाटील यांना चार लाख अठरा हजार नऊशे सहा मतं मिळालेले आहेत. तर यामध्ये उद्धव ठाकरे गटाचे ओमप्रकाश निंबाळकर यांचा तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस मतांनी विजय झाला आहे. पालघर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे हेमंत सावरा यांना सहा लाख एक हजार दोनशे चव्वेचाळीस मतं मिळालेले आहेत. तर ठाकरे गटाच्या भारती कांबळी यांना चार लाख सतरा हजार नऊशे अडतीस मतं मिळाले आहेत. तर यामध्ये भाजपाचे हेमंत सावरा यांचा एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सहा मतांनी विजय झाला आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे संजय जाधव यांना सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळाले आहेत. तर रासपचे महादेव जानकर यांना चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी मतं मिळाले आहेत. तर यामध्ये ठाकरे गटाचे संजय जाधव यांचा एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांनी विजय झाला आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातून भाजपचे मुरलीधर मोहोळ यांना पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावीस मतं मिळालेली आहेत.
तर काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांना चार लाख एकसष्ट हजार सहाशे नव्वद मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये भाजपचे मुरलीधर मोहोळ यांचा एक लाख तेवीस हजार अडतीस मतांनी विजय झाला आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातून अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांना पाच लाख आठ हजार तीनशे बावन्न मतं मिळालेली आहेत. तर ठाकरे गटाचे अनंत गीते यांना चार लाख पंचवीस हजार पाचशे अडुसष्ट मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांचा ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी मतांनी विजय झाला झाला आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांना सहा लाख तेरा हजार पंचवीस मतं मिळालेली आहेत. तर शिंदे गटाचे राजू पारवे यांना पाच लाख छत्तीस हजार दोनशे सत्तावन्न मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांचा शहात्तर हजार सातशे अडुसष्ट मतांनी विजय झाला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेतून भाजपचे नारायण राणे यांना चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदा मतं मिळालेली आहेत. तर ठाकरे गटाचे विनायक राऊत यांना चार लाख सहाशे छप्पन मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये भाजपचे नारायण राणे यांचा सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न मतांनी विजय झाला आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या रक्षा खडसे यांना सहा लाख तीस हजार आठशे सत्त्याण्णव मतं मिळालेली आहेत. तर sharad pawar गटाचे श्रीराम पाटील यांना तीन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे शहाण्णव मतं मिळाले आहेत. तर यामध्ये भाजपच्या रक्षा खडसे यांचा दोन लाख बहात्तर हजार एकशे त्र्याऐंशी मतांनी विजय झाला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे सहासष्ट मतं मिळालेले आहेत. तर भाजपचे संजय पाटील यांना एकूण चार लाख एकाहत्तर हजार सहाशे तेरा मतं मिळालेले आहेत. तर यामध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा एक लाख त्रेपन्न मतांनी विजय झाला आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उदयनराजे भोसले यांना एकूण पाच लाख एकाहत्तर हजार एकशे चौतीस मतं मिळालेले आहेत. तर sharad pawar गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना एकूण पाच लाख अडतीस हजार तीनशे त्रेसष्ट मतं मिळालेले आहेत. तर यामध्ये भाजपचे उदयनराजे भोसले यांना बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी विजय झाला आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे यांना चार लाख शहात्तर हजार नऊशे मतं मिळाले आहेत. तर शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे यांना चार लाख सव्वीस हजार तीनशे एकाहत्तर मतं मिळालेले आहेत. तर याच्यामध्ये ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे यांना पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांची लीड मिळून त्यांचा विजय झाला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून sharad पवार गटाचे अमोल कोल्हे यांना सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे ब्याण्णव मतं मिळाले आहेत. तर ajit pawar गटाचे शिवाजी आढळराव यांना पाच लाख सत्तावन्न हजार सातशे एक्केचाळीस मतं मिळाले आहेत. तर यामध्ये sharad pawar गटाचे अमोल कोल्हे यांचा एक लाख चाळीस हजार नऊशे एकावन्न मतांनी विजय झाला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस मतं मिळाले आहेत. तर भाजपचे राम सातपुते यांना पाच लाख शेहेचाळीस हजार अठ्ठावीस मतं मिळाले आहेत. तर यामध्ये काँग्रेसचे प्रणिती शिंदे यांचा चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी विजय झाला आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे महेश मस्के यांना सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीस मतं मिळाले आहेत. तर उद्धव ठाकरे गटाचे राजन विचारे यांना पाच लाख सतरा हजार दोनशे वीस मतं मिळाले आहेत. तर यामध्ये शिंदे गटाचे महेश मस्के यांचा दोन लाख सतरा हजार अकरा मतांनी विजय झाला आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघातून sharad पवार गटाचे अमर काळे यांना पाच लाख तेहतीस हजार एकशे सहा मतं मिळालेली आहेत. तर भाजपचे रामदास तडस यांना चार लाख एकावन्न हजार चारशे अठ्ठावन्न मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये sharad पवार गटाचे अमर काळे यांचा एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे संजय देशमुख यांना पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सात मतं मिळाले आहेत. तर शिंदे गटाच्या राजश्रीताई पाटील यांना पाच लाख तीनशे चौतीस मतं मिळाले आहेत. तर यामध्ये उद्धव ठाकरे गटाचे संजय देशमुख यांचा चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी विजय झाला आहे. तर मित्रांनो, याच्यातील कोणता रिझल्ट तुमच्यासाठी खूप जास्त शॉकिंग होता ते कमेंट करून नक्की सांगा.